आपण आता
बाळेश्वर मंदिर.
साठी जात आहे. लक्ष्मीनारायण मंदिराच्या बॅक साईडला हे मंदिर आहे, हे पाहू शकतो. या ठिकाणी आर्कोलॉजी सर्वे ऑफ इंडियाच्या मार्फत या मंदिराची पुनर्बांधणी करण्यात येणार आहे. हे असं पाहू शकतोय. अप्रतिम मंदिर आहे. याची कलाकुसर, बाकीचे अवशेष खूप सुंदर आणि चांगले आहेत. हे पाहू शकतोय आपण. आत आल्यानंतर महादेवाची पिंड पाहायला भेटत आहे आपणाला अशी. रामेश्वर मंदिर.